ननदीवाडी येथे अठरा गुंठ्यात दहा टन वांग्याचे विक्रमी उत्पादन. चिकोडी तालुक्यातील ननदीवाडी येथील प्रगतशील शेतकरी श्री सदाशिव श्रीपती वंजिरे व ओंकार वंजिरे यांनी आपल्या अठरा गुंठे जमिनीमध्ये सहा महिन्यात तब्बल दहा टन इतकं वांग्याचं विक्रमी उत्प- विक्रमी उत्पादन घेतलं. यावेळी बोलताना सदाशिव वंजिरे म्हणाले, वांग्याच्या झाडाची उंची सरासरी सहा ते सात फूट इतके. सध्या वांग्याच्या बागेमध्ये अजून भरपूर वांग्याचं पीक दिसत असून अजून पुढील काळात सहा ते सात टन इतकं वांग्याचं उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे. या पिकामधून आजपर्यंत अठरा गुंठ्यात कमी दरामध्ये अडीच ते तीन लाख इतका नफा मिळाला असून कमीत कमी दीड ते दोन लाख इतका नफा मिळण्याची शक्यता आहे. ही वांग्याची लागण अठरा गुंठ्यांमध्ये श्रीराम कंपनीचे ठिबक सिंचनचा वापर करून मल्चिंग पेपर अंथरून सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी मायको एक हजार त्र्याण्णव जातीच्या वांग्याच्या रोपांची लागवड करण्यात आली असून सहा फूट बाय अडीच फूट अंतरावर वांग्याचं रोप लावण्यात आलंय. लागणीनंतर पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसानंतर झाडांना फुलकळी व वांग्याचं उत्पादन सुरू झालंय. या विक्रमी उत्पादनास पिंटू मगदुम यांचा सल्ला व मार्गदर्शन लाभलं असल्याचं सदाशिव वंजारे यांनी सांगितलं. यावेळी बोलताना ननदीवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य म्हणाले की शेतकऱ्यांनी एकाच पिकाच्या मागे न लागता भाजीपाला व फळबाग याकडे वळावं, तसेच शासनाच्या अनुदानातून ठिबक सिंचन योजनेचा लाभ घेऊन कमी पाण्यात व कमी जमिनीमध्ये जास्त उत्पादन घ्यावं असं आवाहन केलं.